नमस्कार shetkari बंधूंनो, sheti marathi YouTube चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्ही बघू शकता आपल्या sheti marathi चॅनलमध्ये या चॅनलला तुम्ही भर भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. तर आता तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलला एक वर्ष कंप्लीट झालेले आहे. तर हे sheti marathi channel, farming Marathi channel हे आपल्यासाठी वेगवेगळे शेतीविषयक माहिती हे आपल्यापर्यंत पोहोचत असते. तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब करून आम्हाला चांगला प्रतिसाद द्या, जेणेकरून आपल्याला पुढील काळामध्ये चांगल्या प्रकारची माहिती व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवता येईल. तर आता तुम्ही इथे बघू शकता sheti marathi channel हे आपलं चांगल्या प्रकारे ग्रोथ करत आहे. त्यामुळे तुमच्या या प्रतिसादामध्ये हा मोलाचा वाटा आहे. आता तुम्ही इथे बघू शकता वेगवेगळ्या योजना असतील, शेतीविषयक माहिती असतील, हे आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचवत असतो. तर आता इथे बघू शकता आपण कपाशीबद्दल माहिती दिलेली आहे, दुष्काळाबद्दल ज्या योजना व विधानसभेत काही प्रश्न असतील तर ते पण आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. पुन्हा शेतीविषयक जोड व्यवसाय असेल, पुन्हा पशु व्यवसायाबद्दल माहिती असेल, अशा प्रकारे आपण शेतीविषयक माहिती ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत असतो, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना उद्योग व्यवसायामध्ये शेतीविषयक माहिती सर्वांपर्यंत पोहोचत राहील. तर पुन्हा तुम्हाला एक विनंती आहे की आपल्या sheti marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.